मला सर्वांना प्रथम वर्धा जनतेचा आभार मानतो मी, तसं अभिनंदन करतो. हा जो विजय आहे हा जनतेचा विजय आहे, हा सर्वसामान्य लोकांचा विजय आहे, हा कॉमन मॅनचा आणि इथं आम आदमीचा विजय आहे. कारण इथे मी जे लढलो, इथे एक सामान्य माणूस म्हणून लढलो. आज आमच्या समोर बीजेपीचं मोठं आव्हान होतं, पण त्या आव्हानाला पेलताना मला माझ्या जनतेने साथ दिली, त्या जनतेचा मी नेहमी ऋणी राहीन. वर्धेकर नेहमी परिवर्तन चाहतात आणि वर्धाची जनता ही सर्व धर्मीय समभाव, एकता, शांती, सद्भावना याचं प्रतीक आहे. गांधीजींनी आम्हाला सांगितलं सत्य आणि अहिंसा या मार्गावर चालणारे आम्ही अनुयायी आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला इथली कचरा समस्या, कचरा आहे, पाणी आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, भरपूर काही समस्या आहे, इव्हन इथल्या ट्रॅफिकची समस्या आहे. सर्वांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे. माझं एकट्याचं काम अध्यक्ष म्हणून राहील, पण इथला जो माझा सर्व सहकारी आहे, वर्धेतील जे जाणकार जनता आहे, इथले सर्व सामाजिक संघटना आहे, संस्था आहे, त्यांना सर्व सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे. माझं शहर माझी जबाबदारी, आमची टॅग लाईन आहे. म्हणून प्रत्येक जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही आज नगरमध्ये आपलं एक सभासदत्व, एक सदस्य निभवावं. तुम्ही आम्हाला सांगावं की तुमचे काम कुठले आहे, आम्ही तुमच्या कामात निराकरण करू, यासोबत आम्हाला काम करायचं आहे. वर्धा हे शहर आमचं आहे, आपलं आहे. वर्धा शहर चांगलं कसं राहील हे तुमची माझी सर्व जबाबदारी आहे. ते कसं आहे की भाजप म्हटलं की थोडंसं इव्हेंट आलंच आणि इव्हेंट आम्हाला करता येत नाही, कारण आम्ही तळागाळातले माणसं आहोत, आम्ही काँग्रेसचे शिपाई आहोत, राहुल गांधी गांधीच्या विचारावर काम करणार आहोत. आमच्या पदयात्रा, आमच्या लोकांमध्ये संबंधित होणं, लोकांसोबत सहभाग होणं, लोकांसोबत टॉकिंग करणं, ते आमचं गुडविल होतं. त्यांनी हिरो आणले, पण आम्ही देशाचे सैनिक उभे केले, ते देशाच्या बॉर्डरवर लढले, ते आमचे खाली हिरो आमच्या रॅलीमध्ये होते आणि सामान्य माणसाला आम्हाला चॉईस केली. त्याबद्दल आमचे आम्हाला असं आव्हान वाटलंच नाही. पालकमंत्री भला भाजपचे असेल, पण ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, भाजपचे नाही आहे. मला नाही वाटत मला माझ्यासाठी काही कमी करेल म्हणून. आणि मला त्यांना त्यांना माझं नम्र नम्र विनंती आहे की डॉक्टर पंकज भोयर साहेब, हे जनता तुमची आणि माझी आहे, वर्धा जिल्हा तुमचा आहे, म्हणून आपण सोबत काम करूया. कारण जनतेचा विकास हा सर्वांचा विकास आहे. तुम्ही पण लोकप्रतिनिधी आहे आणि मी पण लोकप्रतिनिधी आहे, आपण सर्व मिळून काम करू. जनतेचा विकास झाला, जनता आपल्याला येईल. जनतेने मला कौल दिला, तो कौल आपल्याला मान्य करावा लागेल. कारण कसं ही जनता आहे, जनता कोणाला बिघडवेल कोणाला बसवेल हे सांगता येत नाही. म्हणून जनते जनता आहे मायबाप असावी, जनतेचा आवाज आपण आपण ऐकला पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुधारणा कशा कशा करता येईल सर्व मिळून करूया.
माहिती आहे की.